ते दिसले म्हणून येऊन गेलो.
शासनाने सुरू केलेली मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेअंतर्गत जे फॉर्म भरवायचे आहेत, त्याच्यासाठी शासनाने आशा वर्कर यांना पन्नास रुपये मोबदला देण्यासाठी जाहीर केलेले आहे. पण आम्ही सेतू कर्मचारी इथं जमा शहादा तालुक्यातले, आम्हाला कुठलाही मोबदला न देण्याचं, म्हणजे देण्याबाबतीत काही अ, जाहीर केलेलं नाहीये. उलट जर कोणी पैसे घेतले तर त्याच्यावर गुन्हा दाखल होणार आहे. ते योग्य आहे लेख, परंतु आम्ही जे काम करणार आहे, जे आम्ही अर्ज भरणार आहे, तर त्याचा आम्हाला मोबदला काही मिळायला पाहिजे. एक तर ऑफिशियली तसं आम्हाला लेखी द्यायला पाहिजे शासनाने की बाबा पन्नास रुपये तुम्हाला या पद्धतीने मिळतील. तर या बाबतीत आम्ही आमचा पूर्ण सेतू कर्मचारी तालुक्यातले सदरचा अर्ज न भरण्यासाठी, आम्ही भरणार नाही असं निवेदन आम्ही प्रांत साहेबांना इथं दिलेलं आहे आणि तहसीलदार साहेबांनी पण दिलेलं आहे.
अ, मागील दिवसात अ, काही अर्ज उपकरणाचे दाखले म्हणा किंवा डोमासाईल हे भरण्यासाठी अ, दोनशे रुपये, त्याच्या व्यतिरिक्त अजून चार्जेस सेतू केंद्राकडनं वसुली केली जाते जे अ, बातम्या प्रसारित झाल्या होत्या, याबद्दल काय सांगू?
या ज्या बातम्या होत्या, काही लोकांनी या अफवा पसरवल्या होत्या आणि काही एजंट लोक आहेत, ते एजंट लोक घेत होते. ई सेवावाले किंवा ऑनलाईनवाले कोणीही पैसे जास्त घेत नाही. यापूर्वीच्या बऱ्याच योजना आलेल्या आहेत शासनाच्या, पीक कर्ज असेल, काही भरपूर योजना आहेत, त्या माध्यमातून कोणाकडनं जास्त घेतलेल्या नाहीत. अचानक आता कसे घेतील? पण काही एजंट आहेत, ते एजंट हे पैसे घेतात आणि दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. बाकी सेतू करना सेतू केंद्रांना बदनाम करण्याचा हेतू आहे त्यांचा.
अ, अशी कुठली तक्रार गेली का तहसीलदार प्रांत साहेबांकडे?
त्यांच्याकडे गेलेली नाहीये. साहेबांनी सांगितलंय की जर आमच्याकडे तक्रार आली तर आम्ही रितसर त्यांच्यावर कारवाई, गुन्हा दाखल करू.
तुम्ही काय आवाहन करू इच्छिता नागरिकांना?
नागरिकांना आमचं एवढंच आव्हान आहे, तर तुमच्याकडनं कोणताही सेतूवाला असेल, त्याने जर जास्त पैसे घेतले असतील तर संबंधित अधिकाऱ्यांकडे त्यांनी तक्रार करावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.